ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपतींच्या अखंड जयघोषात इचलकरंजीत शिवजयंती साजरी. शिवतीर्थ परिसर शिवभक्तांनी फुलला. तरुणाईची जल्लोषी रॅली लक्षवेधी. जय भवानी जय शिवाजीचा गजर, हर हर महादेव, भागाभागातून निघालेल्या मोटरसायकल रॅली, फडकणारे भगवे ध्वज, शिवतीर्थवरून नेण्यात येणाऱ्या शिवज्योती आणि छत्रपतींचा अखंड जयघोष अशा उत्साहपूर्ण वातावरणात रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शहर आणि परिसरात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
सोमवारी पहाटेपासून अवघी वस्त्रनगरी भगव्या रंगात नाहून गेली होती. आबालवृद्ध, विशेषतः तरुणाईमध्ये शिवजयंतीचा उत्साह ओसंडून वाहत होता. शहरातील विविध भागातील सार्वजनिक मंडळांच्या मार्फत दिवसभर सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तारखेनुसार साजऱ्या होणाऱ्या जयंतीनिमित्त येथील मध्यवर्ती बसस्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार प्रकाश आवाडे, प्रांत अधिकारी मौसमी चौगले, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील, निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मराठा मंडळ येथे विविध पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. रविवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेला शिवजयंतीचा उत्सव शिवभक्तांच्या अमाप उत्साहात रात्री उशिरापर्यंत अखंडपणे सुरू होता. विविध राजकीय पक्ष कार्यालयात, रिक्षा स्टॉप, तरुण मंडळे यांनी सामाजिक उपक्रम राबवत छत्रपतींना अभिवादन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.